आज महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाने दिल्याच्या दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने सोडतीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी जी आरक्षण सोडत काढलेली होती त्याच्यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेकरिता ज्या रा- जागा नेमून द्यावायच्या आहेत त्या व्यतिरिक्तच्या जागांचं जे सोडतीद्वारे आरक्षण निश्चित करावायचं होतं त्याच्यामध्ये ब जागेचा अ आणि ब या दोन्हीमधील जागांचा विचार करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे टोटल एकूण बारा प्रभागांमधून ह्या तीन जागा सोडतीद्वारे काढण्याच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाने सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज सभागृहामध्ये ही सोडत पार पडलेली आहे. सर्वसाधारण संवर्गातीलही महिलांसाठी आरक्षण आरक्षण निश्चित करावयाच्या जागांचा आज नेमून देऊन आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, पत्रकार बंधू हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे.